गुड मॉर्निंग गाईज. आता
आता मी नाश्ता करते.
आता मी नाश्ता करून स्कूलला जाणार आहे आणि माझी असेंब्ली आहे ती आत्ता बोलून दाखवते, कारण की अर्ध्या दिवस अर्ध्या दिवसमध्ये पाठ झाली. आणि सांगते, I believe in myself. आणि मला थोडीशी सर्दी झाल्या.
सियाचा टिफिन ध्यान झोपलाय.
सर्दी काय सर्दी का झाल्या? कारण की स्कूलला लवकर उठायला लागते. आता आता मी स्कूलला चालले आहे आणि मम्मा शूज घालते मला, स्कूल युनिफॉर्म. ही की आहे गाडीची इलेक्ट्रिक. चला आता दुपारी भेटू, कारण की स्कूलमध्ये नाही भेटू शकत. <laughs> बाय. असं तुम्ही पण तुमच्या मुलांना स्कूलला जाताना आणि स्कूलला स्कूलला जातात तर असे शूज असतात तर चेक करत जा.
काही पण येऊन बसू शकतो.
हां.
म्हटली दे ग सिया बाबांना.
आणि
सेफ्टीसाठी शूज चेक करून घालायचे.
तुम्ही बाहेर सुद्धा ठेवला तरी पण एकदा नजर टाकली तर काय झालं. बाय. गाडी कर काढतात कारण की मम्माला खडीवरनं काढायला येत नाही एवढं. आणि ही आपली electric car, electric electric electric.
ला आमचं बाळ बसले बघा जेवायला. मुला फोन बघायचा नाहीये, तिकडे नाही बघायचं, आपलं आपलं जेवायचं काम करायचं.
जेवायचं काम नाही आहे,
हम्म, जेवायचं काम नाहीये.
जेवायचं काम आहे नाही आहे जेवायचं.
हो हो, सॉरी सॉरी, जेवायचं. खाली वाका, खाली वाका, वाकून खायचं खाली. हां, आणि नंतर वर बघायचं आणि चावायचं. सगळं संपव हा, आणि च्युईंग करून खा, बारीक च्युईंग करायचं. हा, या जेवायला म्हण. हम्म, काय भाजी आज? कशाची भाजी आहे?
आलू, कबीर, कोबी आणि चपाती.
कॅबेज, कोबी, येस, आणि चपाती खावा. काय भाजी केली?
भाजी केली, डाळ कांदा केला आणि हे बघ मग त्यात पापड केलं, नंतर भात केला आणि सगळ्याला जेवाय वाढलं. आणि काय गरम करायचं ते गरम करून हाते खाऊन मोकळं व्हायचं आता जेवण पटापटा. चला,
छान देवपूजा केली.
डाळ कांदा, परत भात, छान छान.
अरे काय करतोय तू? गादीवर बसून खातोय?
काय म्हणतात, माझ्यापाशी येऊन पापड सगळे पाडायला आलाय खाली.
इथे सांडले असं मग आणट होत्यात मुला.
खाली. आणि तेच तुला टो टोला चावतात मग त्या दान.
हम्म? हातात घेऊन खात्यात काय वाटे असताना? झालं का खाऊन? ते वाटी पुसून घे आणि दे मला घासायला ठेवते. हं, पुसून घे. खाय ना अजून एक घास आहे मुला, धर. चाटतोय हात, चल हात धुवायला. बघ कसा नमक चटणी आहे त्यात चाटतोय. <laughs> पापडची नमक चटणी. अरे अरे बास, चल हँडवॉश करायला
झाले की इथंच राहू दे, माझ्यापाशी राहणार आहे ते.
चल.
थांब रे इथं.
हँडवॉश करायला चल, पाणी देते चल.
नको पाणी पिऊ, चांगलं असते पाणी प्यायला असते.
मला आजी आवडते.
हा, माझं पिल्लू लय आवडतं. आता आम्ही दोघं झोपणार इथे.
अजय आवडते तुला?
आजी आणि मम्मा
हम्म. आणि शगे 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 म्हणायचं रे.
दोघं जण सगळे आवडते मला.
हम्म.
नम नम जम नम नम.
तू पण आम्हाला खूप आवडतो. ए तू आणि दीदी पण आम्हाला खूप आवडतो.
जा पटकन.
उ
Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सिया आमची गेली स्कूलला आणि विहानचं माझं आमचा नाश्ता जेवण सगळं झालं आणि आता आवरून आम्ही वरती आलोय. रोज विहानला वरती एक फेरी लागतेच. हं. आणि सकाळ म्हणजे किती पटापट दिवस जातात बघा. सकाळी उठल्यानंतर कधी बारा वाजलेले समजत नाही, बारा वाजल्यानंतर कधी दुपार झालेली म्हणजे सियाचा आणायचा टाइम झालेला समजत नाही, दुपारची संध्याकाळ झालेली समजत नाही, संध्याकाळची रात्र झालेली समजत नाही आणि रात्रीचा परत सकाळी दिव दिवस झालेला <laughs> दुसरा दिवस आलेला समजत नाही. इतकं पटापट पटापट दिवस जातात. कसं ना कधी माझी बाळं पण मोठी होतील मला समजणार नाही. आता एवढी चिटुकली पिटुकली आहेत, चिटुकली पिटुकली. इथं काय लागले काजळ?
नाही ते नाही झालं.
हां काय झालं माहिती का मुला, आपण सायकल असंच ठेवतोय की नाही वरती वरती ठेवून ठेवून ते गंजल्यासारखं झाले.
कधी
आता त्याला जरा ऑइलिंग करायला पाहिजे आपल्याला.
आयडिया माझ्याकडं
काय आयडिया तुझ्याकडे?
आयडिया.
थांब थांब, तसं थोडी होते. सरक मी करून देते तुला. सरक तू साईडला हो. पावसात रोज भिजते आणि आम्ही पण येतोय वरती, पण खाली घेऊन जायचं लक्षात राहत नाही. मला पप्पा एकदा बोलले पण होते सायकल खाली ठेव, वरती गंजायला लागले. आणि ठेवेल ठेवेल म्हटलं आणि परत राहिलं.
आई आता चालतं बघा.
आता एकदा मला परत सायकलवाल्यांकडे नेऊन जरा ऑइलिंग केलं पाहिजे.
हे बघा ते. आता चालू घेतलं नाही.
चालू झाली मुला? मी ना ऑइलिंग करून आणते एक दिवस त्याला. आता खाली घेऊन जाऊया आपण जाताना. तू असलास की मला घेऊन जाता येत नाही, तुला उचलून घ्यायला लागते. तुला खाली ठेवेल घरी नेऊन, मग सायकलला खाली आणेल. हां एवढी घरं बनतायत ना, म्हणजे आधी जेव्हा आम्ही इथं राहायला आलो होतो तेव्हा एकदम मोकळं असं मैदान होतं आणि खूप असं लिमिटेड घरं होती आणि किंवा लांब लांब असं होती. आणि आता इतकी घरं झालेत आणि जवळजवळ आले. आधी छान म्हणजे असं मोकळं वातावरण होतं आणि थोडंसं बाजूला शेत पण होतं ना. तर माझं घर कधी व्हायचं काय माहिती. <laughs> म्हणजे हक्काचं आपलं असतं ना एक, म्हणजे माझं ना माझ्या लाईफमध्ये माझं एकच स्वप्न आहे की मला स्वतःचं घर बनवायचं आहे. तर माहीत नाही ते कधी बनेल. काय बेटा, म्हणजे स्वतःच्या कमाईनी स्वतःचं घर बांधायचं आहे मला. असं घर बांधताना त्यांनी दिसले ना असं वाटतं की माझं घर कधी बनणार तर काय माहिती. आता मुलांचा एवढा खर्च आहे, शिक्षण हे ते, त्यामुळं माहीत नाही ते स्वप्न कधी पूर्ण होईल. तुम्हाला माहिती आहे माझ्या आयुष्यात तसं दुसरं काही मला माझ्यासाठी म्हटलं तर म्हणजे मुलांना धरून स्वप्न आहेत मुलांच्याबद्दल, पण स्वतःसाठी म्हटलं तर दुसरं काहीच नाही. मला माझं एकच स्वप्न आहे, ते म्हणजे माझ्या स्वतःचं स्वतःच्या कमाईने बनवलेलं घर. आता काय माहिती कधी बनते. तसं मुलांना धरून आहेच स्वप्न, पण स्वतःचं म्हटलं तर एकच स्वप्न आहे. पण ते पण खूप कठीण आहे, कारण एवढ्या महागाईच्या जमान्यात मुलांचं शिक्षण जास्त महत्त्वाचं आहे आणि बेसिक गरजांनाच एवढा पैसा लागतोय. शिक्षणाचं तर म्हणजे आउट ऑफ थिंकिंग आहे, इतकं त्याचा खर्च आहे शिक्षणाचा. पण ते पण बेसिक आहे, शिक्षण पण महत्त्वाचं आहे, ते पण केलं पाहिजे. तर बघूया माझं स्वप्न कधी पूर्ण होते.
छान आहेत का नाही मला आपल्या टेरेसवरचं टमाटर?
हा, मी तू तू अरे ना सोबत
मी नंतर जाणार आहे, मला मला थकवा आलाय ना काम करून.
माझं
हे ग्रीनवाले टमाटर पण आणले, याला अजिबात आता वरती नाही आणणार.
हे मला
अजून देखो.
काय
घे.
तुम्हाला माहिती आहे संध्याकाळी तुमच्यासाठी सरप्राईज आहे, संध्याकाळी बघा.
जेव जेव पटापट जेव.
ए रडलं तर मग बिग बॉसला तुला घेत नाही मग नंतर बिग बॉस लावायचं ते गाणं आणि ते गाणं नाही का गाणं मुलाचं मुलाचं गाणं कुठलं?
बिग बॉस बघताना सरप्राईज आहे. आई,
इकडे ये, माझ्याकडे ये.
सगळ्यांना बिग बॉस बघताना सरप्राईज आहे.
मला वाटलं चॉकलेट आहे, मला चॉकलेट आवडत नाही, मला फक्त हे आवडतं वेणीला. जा आपण तुझे फिरताना मी आणतो.
टाइम बघा किती झालाय, पावणे अकरा.
दे हे बघ, पोरांना देतो.
हा दे.
त्यांना बसव म्हणे.
रिहान
कसं झालं सिया?
कसं झाले?
यम्मी झालंय.
व्यायाम कसा आहे?
यम्मी.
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 नाही, ती एक नंबर होणार.